नमस्कार. शाब्बास अकॅडमी प्रस्तुत आणि डिझाईन विवो प्रायोजित कार्यक्रम शाब्बास कट्ट्यावर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या कट्ट्याचे प्रमुख पाहुणे आहेत आपल्या सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीचे कोषाध्यक्ष आदरणीय श्री प्रदीपजी कांबळे सर. आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. पंचवीसावा ग्रंथ महोत्सव यंदा आपण साजरा करत आहोत. हा ग्रंथ महोत्सवाची सुरुवात सात नोव्हेंबर पासून सुरू होणार आहे. तर या ग्रंथ महोत्सवाची सुरुवातची पार्श्वभूमी काय आहे?
नमस्कार. शाब्बास अकॅडमीचा हा एक स्तुत्य कार्यक्रम आणि माझ्यासोबत मला प्रश्न विचारण्यासाठी असणारे सचिन माने, सर्व परिवार, पवार परिवार यांचं मी प्रथमतः धन्यवाद मानतो की मला तुम्ही पहिल्यांदा या व्यासपीठावर आणि विचारपीठावर बोलण्याची संधी दिली. सात नोव्हेंबर पासून दहा नोव्हेंबर पर्यंत सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव हा संपन्न होत आहे. साताराकरांच्यासाठी आणि संबंध महाराष्ट्रासाठी सातारा पॅटर्न म्हणून नावालौकिक आलेला हा सातारा पॅटर्न म्हणून महाराष्ट्र शासनानं गौरवलेला आणि संपूर्ण प्रत्येक घराघरामध्ये सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव एक आयुष्याची पर्वणी म्हणून गेलेला हा ग्रंथ महोत्सव आज सात, आठ, नऊ, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेच्या मैदानावरती संपन्न होत आहे. नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन एक जानेवारी ते चार जानेवारी पर्यंत साताऱ्यामध्ये होते.
बरं.
अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती ग्रंथ महोत्सवाची जबाबदारी म्हणून ग्रंथ महोत्सव आणि मराठी साहित्य संमेलन असा आम्ही घेण्याचा योग आणलेला आहे.
बरोबर.
याचं कारण असं की वाचन संस्कृती आणि सातारा जिल्हा याचं फार मोठं नातं आहे.
बरं.
कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांनी जो समृद्ध वारसा या महाराष्ट्राच्या मातीला दिला आहे, एक राजकारणातले साहित्यिक आणि साहित्यातले राजकारणी म्हणून आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांकडे पाहतो.
बरं.
म्हणूनच ग्रंथ महोत्सवाच्या व्यासपीठाला यशवंतराव चव्हाण व्यासपीठ असं आम्ही नाव देतो.
बरं.
पंचवीस वर्षापूर्वी काही ध्येयवेड्या आणि पुस्तक वेड्या आणि वाचन संस्कृती वेड्या माणसांनी इथं येऊन एक यज्ञ मांडण्याचं ठरवलं. तशी बैठक सैनिक स्कूलच्या सभागृहामध्ये झाली.
हम्म.
तेव्हाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी दिनकरराव पाटील, ग्रंथमित्र डॉक्टर डॉक्टर शिवाजीराव चव्हाण, ज्येष्ठ समीक्षक शंकर सारडा,
बरं.
सैनिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मुखोपाध्याय, प्राचार्य डॉक्टर ज्येष्ठ लेखक विचारवंत प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे, श्री चिटणीस जे मसाप पुणेचे आता प्रतिनिधी आहेत आणि सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीचे कार्यवाह आहेत ते, याबरोबर अनेक विभागातील शिक्षण विभागातील अनेक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ग्रंथ महोत्सव समितीची स्थापना केली.
बरोबर.
पहिला ग्रंथ महोत्सव हा दोन हजार साली संपन्न झाला. त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे पंचेचाळीस ग्रंथ विक्रेते त्यावेळी होते आणि पंचेचाळीस ग्रंथ विक्रेत्यांनी पंचवीस लाख रुपयाची ग्रंथ विक्री या साताऱ्यामध्ये केली.
बरोबर.
आणि हाच अनुभव पाठीशी ठेवून या ग्रंथ महोत्सव समितीला रजिस्ट्रेशन स्वरूप आलं आणि सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीची स्थापना झाली. आज या ग्रंथ महोत्सव समितीमध्ये ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण, ज्येष्ठ समीक्षक शंकर सारडा या दोन दिवंगत व्यक्तींचं फार मोठं योगदान आहे.
नक्की.
दिनकरराव पाटील साहेब जेव्हा इथून बदलून गेले तेव्हा त्यांनी हीच अपेक्षा व्यक्त केली होती की हा जो ज्ञानयज्ञ आहे तो ज्ञानयज्ञ असाच चालू ठेवला पाहिजे.
बरोबर.
आज ग्रंथ महोत्सव समितीचे दोन हात असणारे म्हणजे या ग्रंथ महोत्सव समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे हे आहेत, त्याचे कार्यवाह ग्रंथ महोत्सव समितीचे श्री चिटणीस आहेत, या समितीचे उपाध्यक्ष बीना लांडगे सर आहेत, मी कोषाध्यक्ष आहे. याबरोबरच राजकुमार निकम हे या कार्यक्रम समितीचे समन्वयक आहेत, सुनीता करम कदम या सह समन्वयक आहेत, प्रल्हाद पार्टे इत्यादी अनेक मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज एकत्र आलेले आहेत.
बरोबर.
हा या ज्ञानयज्ञ यासाठीच आहे की वाचन संस्कृतीचा हा यज्ञ चालू असताना प्रत्येक घराघरामध्ये सातारकरांच्या मध्ये आज एक ग्रंथघर निर्माण झाले. म्हणजे यशवंतराव चव्हाण असं म्हणतात की एखाद्या शा गावामध्ये देवालय असलं नसलं तरी चालेल, परंतु प्रत्येक घरामध्ये ग्रंथालय हे असलं पाहिजे.
नक्की.
हाच विचारांचा वारसा घेऊन साताऱ्यातल्या प्रत्येक घराघरामध्ये देव्हारा असला का नसला मला माहित नाही, पण ग्रंथघर मात्र नक्की सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीनं आणून ठेवलेलं आहे. आणि वाचन संस्कृतीच्या बाबतीमध्ये मी नेहमी एक कविता सांगतो की वाचा पुस्तकाशिवाय माणूस म्हणजे माते विना तान्हा, पाव्या विना कान्हा, शारदे विना विना, पीक नाही राना, बोथटली लेखणी त्याची ज्ञानशाही विना.
वा.
हे पुस्तकाचं महत्व आहे.
नक्की.
पुस्तक हे संस्कृतीचं मस्तक असतं आणि हे तुम्ही जर हातात घेतलं नाही तर तुम्हाला काही आठवणार नाही.
नक्की.
म्हणून कदाचित आजही आजही सातारा जिल्ह्यामध्ये जेव्हा शंभर स्टॉल धारक येतात ना, तेव्हा हे प्रकाशक कुठून येतात माहितीये का? दिल्लीवरून मुंबईपर्यंत आणि मुंबईपासून मुंबई मुंबईपासून नाशिक पर्यंत ही सगळी मंडळी इथे येतात आणि ग्रंथ महोत्सवामध्ये ओळीनं आपले स्टॉल लावतात.
बरोबर.
आता असुविधा असतात, धूळ असते, एवढं सगळं करून सुद्धा ही मंडळी उभी राहतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल माने सर की या ग्रंथ महोत्सवामध्ये पंचवीस लाखापासून उच्चांकी अशी चार कोटी रुपयांची विक्री, ग्रंथ विक्री झाल्याची नोंद आहे.
नक्की.
आणि हे का होते याचं कारण असं आहे की आज सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीने प्रत्येक माणसाच्या हातामध्ये ग्रंथ नावाचा परिस दिलाय. एक कवी असं म्हणतो की परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं, ही काही कवी कल्पना नाही.
नाही.
म्हणजे प्रत्येक घरामध्ये पुस्तक हे वाचलंच पाहिजे.
बरोबर.
मोबाईलचे दुष्परिणाम समोर येत असताना एआयला एआयच्या वर उत्तम पुस्तकं तुम्हाला वाचायला मिळतील, पण एआयच्या त्याला नवीन पानांचा वास मात्र येत नाही.
नाही, नक्की, बरोबर.
एआय एआयला नवीन पानांचं आकर्षण येत नाही. ते पान उघडताना जो आनंद होतो ना, तो आनंद मिळत नाही.
तो नाही, तो सुगंध नाही.
हा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न ग्रंथ महोत्सव समितीने केलाय. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, या पंचवीस वर्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये एक छोटीशी कविता साधना करणारा एखादा एखादा लहान पाचवी सहावीतला कवी आज तो पंचवीस सव्वीस वर्षाचा झालाय.
बरोबर. नक्की.
तो आज महाराष्ट्रातला एस्टॅब्लिश असा लेखक, कवी, कादंबरीकार झालाय.
बरोबर.
या पंचवीस वर्षामध्ये शंभराहून अधिक जास्त लेखक तयार झालेत, कवी तयार झालेत की ज्यांना जी स्वतःची साहित्यिक कृती तयार केलेली.
बरोबर.
याही पेक्षा या ग्रंथ महोत्सवानं माणूसपण घडवण्यासाठी अनेक लोक कलावंत तयार केले.
बरोबर.
शंकर सारडांच्या इच्छेनुसार एक वा एक शब्द असं मला त्यांना झाला की लोककलावंतांचा एकत्र मेळा आणावा. मला असं वाटतं की दोन हजार दहा साली आम्ही हा लोककलावंतांचा मेळा आणला होता. सातारा जिल्ह्यामधनं कुडमुड्या जोशीपासून पिंगळ्यापर्यंत आणि पिंगळ्यापासून शाहिरापर्यंत आणि शाहिराच्या पासून लोककलावंत असणाऱ्या लावणी म्हणणाऱ्या सात जुन्या सगळ्यात जास्त रोशन सातारकरांच्या वारसापर्यंत अशा आम्ही शंभर कलावंतांना एकत्र आणलं आणि तो सर्वात मोठा कार्यक्रम झाला.
बरोबर. कार्यक्रम.
त्या लोककलावंतांच्या जागरासाठी आजही आम्ही पंचवीस वर्ष एक ना एक तरी कार्यक्रम डॉक्टर शिवाजीराव चव्हाण हे लोकवाङ्मयाचेच साहित्य अभ्यासक असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो.
नक्कीच.
सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय, मी ग्रंथ महोत्सवात जाणार आहे असं सामान्य माणसाला वाटतं, पण असामान्यांची प्रतिक्रिया काय?
हम्म.
मी मकरंद अनासपुरेंना विचारलं की तुम्ही एवढे आघाडीचे लेखक आहात, ते अभिनेते आहात, एवढा मोठा अभिनेता, मी त्यांना गाडीत आणायला गेलो त्यावेळी ते मला म्हटलं की मी ग्रंथ महोत्सवात येतोय ना, हे सगळ्यात मोठं माझं भाग्य आहे.
बरोबर. हम्म. वा.
डॉक्टर अमोल कोल्हेंची मी मुलाखत घेतली तेव्हा डॉक्टर अमोल कोल्हेंना विचारलं की तुम्ही खासदार आहात, तुम्ही एवढे मोठे कलावंत आहात, स्वराज्य रक्षक संभाजीचं सिरियल चालू आहे, आहे चालू आहे, शूटिंग चालू आहे, आणि तरी सुद्धा तुम्ही आमच्या प्रेमाखातर आज इथं उपस्थित राहिलात.
नक्की.
त्यांनी मला एकच प्रश्न विचारला की हजार माणसांच्या बरोबर मैत्री करण्यापेक्षा एका पुस्तकाबरोबर मैत्री केली तर लाख माणसांचा संघ मिळतो.
वा.
हे डॉक्टर अमोल कोल्हे यांचं वाक्य.
नक्की.
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, सचिन पिळगावकरांसारख्या माणसाने एक रुपया सुद्धा आमच्याकडनं मानधन घेतलं नाही.
घेतलं नाही.
श्वेता शिंदेची मुलाखत घेतली, त्या असं आम्हाला म्हणे की तुम्हाला काही मदत पाहिजे का सर, मला मानधन देऊ नका.
बरोबर.
महेश कोठारेंसारखा माणूस स्वतःच्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी, लोकार्पण करण्यासाठी स्वतः साताऱ्यामध्ये स्वतःची चांगली मुलाखत देतो. हे आमचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
नक्की.
आणि हे हे जे आमचं संचित आहे, मला वाटतं लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांचे नातू आमच्याकडे आले होते आणि त्यांनी त्यांची त्यांनी उद्घाटक होते. ते उद्घाटक उद्घाटन संपल्यानंतर आम्ही त्यांना मानधनाचं पाकिट द्यायला लागल्यानंतर त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये एक वाक्य सांगितलं की तुमचं हे मानधन तुम्हालाच ठेवा, त्याची पावती मला द्या आणि तुमच्या कार्यक्रमाला राजमान्यता आणि लोकमान्यता द्यावी असं आम्हाला त्यांनी आशीर्वाद पण द्यावा.
वा.
हे ग्रंथ महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे.
यश.
ग्रंथ महोत्सवानं नेमकं काय साधलं तर ग्रंथ महोत्सव मी नेहमी म्हणतो की बीज रुजे पृथ्वीच्या गर्भात ती माती कोणती होती, वटवृक्ष जन्माला येई त्याची जात कोणती होती. बायबल कुराण गीता एकत्र मिसळली होती, राबणाऱ्या हातांची जात कोणती होती.
वा.
खग म्हणजे पक्षी, खग जाय दिगंतरा झाडात विसावत होती, शाल पांघरणाऱ्या पानांची जात कोणती होती.
जात
पक्वान्ने भरली, मला छान माने सरांनी चांगलं जेवण दिलं हॉटेलमध्ये, पक्वान्ने भरली पोटात समारंभात दात्याची स्तुती चालली होती, स्वयंपाकी होतात कामात त्याची जात कोणती होती.
नक्की.
आम्ही नाही सांगू शकत.
नाही.
म्हणून एकजात आणि मानवजात करणारी जर ग्रंथ महोत्सवाची परिस्थिती माने सर तुम्ही बघितली तर ज्ञानेश्वरी, बायबल, कुराण, त्रिपिटिका हे सगळे ग्रंथ एकत्र असतात.
हम्म. हम्म.
माणसं मात्र विखुरलेली असतात.
नक्की.
ग्रंथ सांगतात की तुम्ही एकत्र राहा आणि हाच वारसा भारत मातेला लागू आहे, हाच वारसा प्रत्येक भारतीयाला लागू आहे. म्हणून ग्रंथ महोत्सवानं एकतेचं प्रतीक म्हणून मी त्याच्याकडे बघतो.
बरोबर. या ग्रंथ महोत्सवानं अनेक यशस्वी लेखक कवी निर्माण केले आणि वाचकांच्या मनामध्ये फक्त वाचन चळवळच नाही तर एक नवीन ऊर्जा निर्माण केली. आजही तुम्ही ज्या लोककला वाङ्मयाचा उल्लेख केला आणि लोकसंगीत हे जे दोन हजार दहाच्या दरम्यान जे पेरलं ते आजही लोकांच्या मनात गारवड करू नये, हेच ग्रंथ महोत्सवाची खरी यशस्वीता आहे.
हम्म खरंय.
परंतु मला आपल्याला असा प्रश्न विचारायचा आहे की या यंदाच्या ग्रंथ महोत्सवामध्ये आपण लोकांसाठी आणि वाचकांसाठी नवीन ऊर्जा प्रेरणा कोणती घेऊन आलेला?
यंदाचा ग्रंथ महोत्सव हा पंचवीसावा ग्रंथ महोत्सव आहे.
नक्की.
रौप्य महोत्सवाकडे आम्ही वाटचाल करतोय. या ग्रंथ महोत्सवामध्ये परंपरेप्रमाणे आमचे जे कार्यक्रम असतात ते आहेतच, परंतु आम्ही गेले पंचवीस वर्ष लेखक वक्ते तयार करणारी सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीची ही फॅक्टरी आहे असं आम्ही म्हणतो.
हम्म. नक्की. वा.
त्याचं कारण असं की आम्ही ज्या स्पर्धा घेतो त्या सबंध स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून स्पर्धक येतात, ते बोलतात मला आवडलेलं पुस्तक, त्या पुस्तकात पाच मिनिटं बोलतात, माझी आवडलेली कविता आणि स्वतःची कविता ते म्हणतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि त्या शंभर लाख जणांच्या मध्ये आम्ही चाळण लावून लेखक, वक्ते आणि कवी याच्यामध्ये पंधरा पंधरा जणांचं सिलेक्शन करतो.
वा. वा.
अतिशय पारदर्शकपणे हे सगळे आम्ही बाजूला काढतो आणि त्यांना निवडून त्यांच्यातल्या पंधरा पंधरा जणांना आम्ही ग्रंथ महोत्सवामध्ये संधी देतो.
नक्की.
आता ह्या संधी देणाऱ्या माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस वर्षापूर्वी दीक्षित नावाची एक मुलगी होती.
हम्म.
या दीक्षित नावाच्या मुलीनं ग्रंथ महोत्सवामध्ये केलेली तिची कविता आज ती लग्न होऊन मॉरिशसमध्ये गेली. मॉरिशसमध्ये तिनं स्वतःच एक पुस्तक तयार काढले आणि हे पुस्तक काढून तिनं त्या पुस्तकामध्ये ग्रंथ महोत्सव समितीच्या नावची अर्पण पत्रिका तयार केली.
वा. वा.
आज हे पुस्तक आपण ठेवतोय.
नक्की.
साहित्य अकादमीच्या मध्ये मॉरिशसच्या मराठी शेतकऱ्याची दुःख काय आहेत ती आज या वर्षी तुम्हाला कळणार आहे.
<laughs>
म्हणून साहित्य अकादमीसाठी आज आम्ही खास दिल्लीवरून त्यांचं अप्रुव्हल आणून साहित्य अकादमीचं आणलेलं आहे.
बरोबर.
या कार्यक्रमामध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे प्रकाश खांडगे हे लोकसाहित्याचे अभ्यासक आहेत आणि मराठा साहित्य अकादमीचे जे लोक अकादमीचे जे अध्यक्ष विभाग प्रमुख आहेत डॉक्टर गणेश चंदन शिवे, आज त्यांच्या समोर जर उभं केलं ना तर त्यांना माईकची गरज नसते, एवढा त्यांचा पहाडी आवाज आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. नक्की.
त्या आवाजानं सगळा महाराष्ट्र दुमदुम टाकलेला आहे. त्यांचा आज कार्यक्रम आहे लोकगीतांचा, भारूड, गवळणी आणि लावणी असा त्यांचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. यामध्ये अनेक चांगले वक्ते, बोधे सर व बा बोधे हे साताऱ्याचा मानदंड आहेत.
बरोबर.
बोधे सरांचा अध्यक्ष या कार्यक्रमाचे, राजा दीक्षित या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. याबरोबरच आज गेली पंचवीस वर्षे जागो हिंदुस्थानी हा कोल्हापूरचा जो फेमस अतिशय ऑर्केस्ट्रा आहे की ज्यानं देशभक्तीपर गीतं म्हटली, त्या देशभक्त गीताचा पहिल्या दिवशी आमचा कार्यक्रम आज आम्ही केलेला आहे. बाबा परीट हे पश्चिम महाराष्ट्रातले अनेक अत्यंत मोठे कथाकथनकार आहे. हे कथाकथनानं त्यांना दिल्लीमध्ये त्यांनी धुमाकूळ घातला, त्या बाबा परिटांचा बी कथाकथन यावर्षी ठेवलेले आहे.
बरोबर.
यावर्षी सगळ्यात महत्वाचं म्हणजे यावर्षी ग्रंथ महोत्सवामध्ये या सर्वांचा परिणाम म्हणून पंचवीसाव्या ग्रंथ महोत्सवामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी अपेक्षित असणारी सगळी ट्रायल म्हणजे रंगीत तालीम यावर्षी आम्ही करून दिलेली आहे.
बरोबर. ग्रंथ महोत्सवामध्ये.
आणि त्यामुळं यावर्षी आज या या निमित्तानं का होईना पण आम्हाला आज रामचंद्र देखण्यांच्या सारखा लोकसाहित्यावरती भारुडाचार्य म्हणजे ते असं म्हणतात, त्यांचं एक वाक्य आहे की लावणीनं इथला माणूस बिघडला नाही
बरोबर. नक्की.
आणि भजनानं इथला सुधारला नाही.
<laughs>
म्हणजे कीर्तनानं इथला माणूस सुधारलाच नाही आणि लावणीनं बिघडला नाही, मराठी माणूस तसाच राहिला, म्हणून ते भाडो भारुडाचार्य झाले.
बिघडला नाही.
ते निर्वतल्यानंतर म्हणजे त्यांच्या निधनानंतर आम्ही त्यांचा मुलगा रामचंद्र देखण्यांचा मुलगा तो आज आमच्या समोर एक उत्तम पद्धतीचं भारुड गाण्यासाठी आज तो कार्यक्रमाला येतोय.
हम्म. बरं.
नऊ तारखेला संध्याकाळी त्याचा कार्यक्रम आहे. फार अतिशय देखणा असा कार्यक्रम आहे. आणि म्हणूनच मी सबंध साताराकरांना असं निमंत्रण करणार आहे की सात, आठ, नऊ, दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव हा ज्ञानयज्ञ आहे. हा प्रत्येक घराघरामध्ये चालणारा ज्ञानयज्ञ आहे. तुम्ही येऊन इथं छान छान पुस्तके, आज आम्हाला आठवतं की अनेक मुलं वर्षभर पैसे साठवून आपला स्वतःचा वाढदिवस ग्रंथ महोत्सवात करतात आणि काय करतात, केक कापत नाहीत तर एखादं छान पुस्तक हातामध्ये घेतात.
हम्म. बरोबर. पुस्तक घेऊन.
मी आहे कारवार, मी एक होता कारवार नावाचं पुस्तक ते एका मुलानं मागच्या वर्षी घेतलं आणि ते मलाच दिलं आणि मला म्हटलं की सर मी हे अख्खं पुस्तक आहे, मला कुठल्याही पानावरचं हे करा.
हम्म. <laughs> बरं.
कुठल्याही पानावरची ओळ त्याला विचारली तर तो घडाघडा सांगत होता. उत्तम कवी तयार झालेत.
बरोबर.
आणि आमचं वैशिष्ट्य काय तर पाटण सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समिती हे नाव असल्यामुळं साताऱ्यापासून पाटणपर्यंत
हम्म.
आणि कन्हेरीपासून पलीकडच्या म्हसवडपर्यंत अनेक कवी यामध्ये उत्स्फूर्तपणे येतात.
बरोबर.
स्वतःच्या कुलदैवताची यात्रा एक वेळ चुकवतील, परंतु ग्रंथ महोत्सव हे साहित्य कधी चुकवत नाहीत, हे आमचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. वा. तर या ग्रंथ महोत्सवामध्ये आपण नवनवीन कार्यक्रमांची पर्वणी मांडलेली आहे. त्याचबरोबर नवीन वाचकांना आणि रसिक प्रेक्षकांना, विद्यार्थ्यांना तुम्ही या ग्रंथ महोत्सवासाठी काय आवाहन कराल?
मी एकच गोष्ट सांगेल की मोबाईल च्या पुढं आज इंस्टाग्रामच्या पुढं, फेसबुकच्या पुढे ए आय येऊन ठेपलंय. आणि मी परवाच वाचलं होतं की ए आय काय करणार आहे, तर ए आय माणसाची प्रतिकृती तयार करेल, परंतु त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण करणार.
बरोबर. नाही नाही.
म्हणून ज्ञानेश्वरांचं वाक्य आहे, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा हा ज्ञानोबा माझा. पण ज्ञानोबांची जी ज्ञानेश्वरी आहे ना, त्या ज्ञानेश्वरीचा स्पर्श झाल्याशिवाय माणसाला चैतन्य लाभत नाही.
बरोबर. चैतन्य निर्माण आहे. नक्की.
म्हणून मी एकच सांगणार आहे की जरी तुमच्यामध्ये कितीही प्रसारमाध्यमांचा लोप झाला तरी हातामध्ये पुस्तक घेऊन, पुस्तक हे संस्कृतीचं मस्तक आहे हे प्रत्येक विद्यार्थ्याला जर कळलं तर मला असं वाटतं की उद्याचा भारतीय नागरिक तयार होईल.
बरोबर.
आम्ही एम पी सी यू पी सीचे अनेक पुस्तकं मेहता पब्लिशिंगच्या, डायमंड संस्कृती प्रकाशनच्या माध्यमातून ठेवत असतो आणि अनेक विद्यार्थी यातून, अत्यंत गरीब विद्यार्थी सवलतीच्या दरामध्ये आम्ही ही पुस्तकं त्यांना देत असतो. यातून खरे अधिकारी, सच्चे अधिकारी, भाग निस्वार्थी, भ्रष्टा न न भ्रष्टाचार करणारे अधिकारी निर्माण व्हावेत ही सुद्धा आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही चांगल्या चांगल्या पुस्तकावर उत्तम पद्धतीने डिस्काउंट देऊन आम्ही त्या पुस्तकांना एक पद्धतीचा न्याय देत असतो. खरं तर हा ग्रंथमेळा आहे आणि ही एक चळवळ आहे. ही चळवळ उभी करत असताना मी एक नेहमी वाक्य म्हणतो की कोणतीही चळवळ ही उपजीविकेची साधन असण्यापेक्षा ती उपासनेची साधन असणं गरजेचं आहे.
वा.
आणि म्हणूनच ग्रंथ महोत्सव हा आमच्या उपासनेचं साधन आहे. मी प्रत्येक विद्यार्थ्याला आव्हान करील की तुझ्या घरामध्ये तुझ्याजवळ पंचवीस हजाराचा पन्नास हजाराचा मोबाईल आहे की नाही यापेक्षा तुझ्या घरामध्ये जीवन समृद्ध करणारी पुस्तकं आहेत का, हा प्रश्न त्याला विचारला.
बरोबर.
तशी पिढी निर्माण व्हावी अशी माझी विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा आहे.
नक्कीच. तर या ग्रंथ महोत्सवासाठी आपणास खूप खूप शुभेच्छा. जाता जाता आपण एक उत्तम कवी आहात, तर एक कविता सर्व प्रेक्षकांसाठी आपण सादर करा.
हो हो जरूर. मी ग्रंथ महोत्सवामध्ये पंचवीस वर्ष अनेक मुलाखती घेतल्यात, अनेक पद्धतीने कविता सादर केल्या आणि सूत्रसंचालन केलंय.
बरोबर.
तुमच्या आग्रहाखातर म्हणजे हा अचानकच कार्यक्रम ठरला असला तरी मनात एक छोटीशी पाठ असलेली एक कविता मी लिहिलेली की ती सध्या फेसबुकवर फार धुमाकूळ घालते, ती कविता तुमच्या समोर सादर करतो.
हम्म. नक्की.
मी जेव्हा स्वतःचं घर बांधत होतो त्यावेळी मला सहज एक पाखरू असं बसलेलं दिसलं आणि ते माझ्या घरातच घरटं बांधत होतं.
हम्म. वा.
म्हणून मी त्याच्यावरती कविता केली आणि त्याच्याजवळ गेलो आणि त्याला प्रश्न विचारला की मी घर बांधतोय घरासारखं आणि एक पक्षी माझ्याच घरात घरटं बांधतोय मनासारखं.
मस्त.
मी घर बांधतोय घरासारखं आणि एक पक्षी माझ्याच घरात घरटं बांधतोय त्याच्या मनासारखं. मी त्याला विचारलं, बाबा रे, मी त्या पक्षाला विचारलं, बाबा रे, ना तुझ्या नावचा सातबारा ना तुझ्या नावचं मुक्तियार पत्र, ना तुझ्या नावचा सातबारा ना तुझ्या नावचं मुक्तियार पत्र, तरीही तू घर बांधतोयस तुझ्याच मनासारखं.
हम्म. <laughs> बरोबर. <laughs> बरोबर.
क्षणभर थांबला चोचीतली, क्षणभर थांबला चोचीतली काडी बाजूला ठेवून मला एवढंच म्हणाला, एवढं सोपं असतं का रे प्रदीप?
<laughs>
क्षणभर थांबला चोचीतली काडी बाजूला ठेवून मला एवढंच म्हणाला, एवढं सोपं असतं का रे प्रदीप, कुणाच्या घरात घर करणं आणि कुणाच्या मनात घर करणं.
वा, बेस्ट.
एवढं सोपं असतं का रे प्रदीप, कुणाच्या घरात घर करणं आणि कुणाच्या मनात घर करणं. तुझं घर माडीचं, माझं घर काडीचं.
<laughs> वा.
तुझं घर माडीचं, माझं घर काडीचं, नात्यांची घट्ट विण विणली नाहीस ना तर माडीचं घर सुद्धा काडी मोलाचं असतं.
बरं. चालेल. वा, खूप छान.
बांधून दिलं त्याला त्याचं घर, बांधून दिलं त्याचं घर.
<laughs>
माझ्याच घरात तो आणि त्याच्या घरात तो, माझ्या घरात मी, त्याच्या घरात तो.
बरोबर.
मी त्याच्याकडे पाहतो ना, जेव्हा तो निद्रिस्त बसतो ना तेव्हा तो मला निद्रिस्त बुद्ध वाटतो, आणि तो चिवचिवाट करतो ना तेव्हा तो माझ्यासाठी ज्ञानेश्वरांचं पसायदान मागतो.
वा. वा.
त्या पक्षानं एवढंच शिकवलं मला, त्या पक्षानं एवढंच शिकवलं मला की एखाद्या वास्तवातल्या घराला घरघर लागण्यापेक्षा, एका घराची दोन घरं होण्यापेक्षा घरात घर करून राहणं कधीही चांगलं, कधीही चांगलं, कधीही चांगलं.
हम्म. हम्म, चांगलं. खूप छान, मस्त.
Thank you.
आपली ही कविता संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर सर्व मराठी मनांच्या मनात आपण घर कर केलं, तर आपले खूप खूप आभार. आपण या कार्यक्रमासाठी वेळ दिलात त्याबद्दल शाब्बास अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.